नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. संघराज्य प्रणालीच्या रक्षणासाठी मुंबई केरळच्या पाठीशी, केंद्र सरकारच्या वित्तीय धोरणाविरोधात दिल्लीत मोर्चा, CPIMचे अनेक मान्यवरांची उपस्थिती. संघराज्य प्रणालीचे रक्षण करण्यासाठी मुंबई केरळच्या निषेध आंदोलनाच्या पाठीशी उभे आहे. गैरभाजप राज्य सरकारांना त्यांच्या कायदेशीर निधीपासून वंचित ठेवणाऱ्या केंद्र सरकारच्या वित्तीय धोरणाविरोधात निषेध मोर्चा दिल्ली येथे झाला. त्याला समर्थन देणारा मोर्चा मुंबई येथे पार पडला. या मेळाव्याला CPIM polit bureau सदस्य कॉम्रेड अशोक ढवळे, मुंबई पक्ष सचिव डॉक्टर SK रेगे, राज्य सचिवालय सदस्य तपोती मुखोपाध्याय, डॉक्टर विवेक मोंटेरो, शैलेंद्र कांबळे, सोनिया गिल, माजी राज्य सचिवालय सदस्य डॉक्टर किशोर ठेकेदत्त आणि इतर कॉम्रेड यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. हे आहे Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.